तुम्हाला माहिती आहे का, काही दिवसांपूर्वी अभिनेत्री दीपिका कक्कडला लिव्हर कॅन्सरचं निदान झालंय. Dipika Kakkad ही टेलिव्हिजनचा प्रसिद्ध आणि बहुचर्चित असा चेहरा. ससुराल सिमर का या मालिकेमुळे ती घराघरात पोहोचली. तिने बिग बॉसचा सीझन 12 देखील जिंकलाय, पण आता तिला दुसऱ्या टप्प्यातील लिव्हर कॅन्सरचं निदान झालंय. रोजच्या आहारातील चुकीच्या सवयी या आरोग्यासाठी अतिशय घातक ठरतात. विशेष म्हणजे तिने कोणतीही वाईट सवय जसे की मद्यपान किंवा धूम्रपान केलेलं नाही. जंक फूडचं अतिसेवन, चुकीच्या पद्धतीने बनवलेला आहार, अपुरी झोप, सतत उद्भवणाऱ्या आरोग्यासंबंधित समस्या यामुळे अनेक गोष्टींचा परिणाम शारीरिक आरोग्यासोबत मानसिक आरोग्यावर सुद्धा होतो. त्यामुळे नियमित ताजं आणि शरीरास सहज पचेल असे पदार्थ आपण खायला हवे. दीपिकाला झालेला यकृताचा कॅन्सर काय आहे, त्याची लक्षणं काय आहेत आणि तो किती धोकादायक आहे हेच मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. दीपिका कक्कडच्या वाईट सवयी तिच्या आरोग्यासाठी अतिशय घातक ठरल्यात. तिच्या गॉल ब्लेडरमध्ये स्टोनची निर्मिती झाली, मात्र त्यानंतर लिव्हर कॅन्सरचं निदान झालं. दैनंदिन आहारात काहींना सतत तेलकट किंवा अतितिखट पदार्थ खायची सवय, मात्र या सवयी आरोग्यासाठी अतिशय हानिकारक ठरतात. म्हणूनच आज तुम्हाला liver cancer झाल्यानंतर शरीरात कोणती लक्षणं दिसून येतात, लिव्हरच्या आरोग्यासाठी कोणते पदार्थ फायदेशीर आहेत याबद्दल मी सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता या आजाराची लक्षणं काय, तर बरगड्यांच्या खाली उजव्या बाजूला आपल्याला दुखतं, कडक गाठ होते, पोटाच्या वरच्या बाजूला आपल्याला वेदना होतात, पोटामध्ये सूज दिसून येते, डाव्या खांद्याच्या मागे वेदना होते, पिवळसर त्वचा म्हणजे त्वचा आणि डोळ्यांचा पांढरा भाग हा पिवळसर दिसतो, लगेच दुखापत होणं किंवा रक्तस्राव होणं, थकवा, उलटी, भूक न लागणं किंवा थोडंसं खाल्लं तरी पोट हे भरलेलं वाटणं, कोणत्याही कारणाशिवाय वजन कमी होणं, फिक्कट किंवा रक्तहीन मल आणि गडद रंगाचं मूत्र, ताप येणं, त्याचबरोबर सामान्य वाटणारी पण गंभीर लक्षणं ही सगळी आहेत. याशिवाय त्वचा आणि डोळे हे पिवळे होतात, गडद रंगाची लघवी आपल्याला होते आणि वारंवार आपल्याला थकवा जाणवतो. या सगळ्या लक्षणांकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका, कारण दुर्लक्ष केलं, निदान उशिरा झालं तर उपचार करणं कठीण होतं. स्वयंपाक करताना उष्णतेचा योग्य वापर, योग्य प्रकारचं भांडं आणि वेळेचं नियंत्रण याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. डीप फ्राय किंवा अत्याधिक तापमानावर शिजवलेल्या पदार्थांच्या ऐवजी प्रेशर कुकरमध्ये वाफवलेलं पदार्थ, अल्प तापमानावर रोस्ट करणं यासारख्या सुरक्षित पर्यायांचा वापर करा. तेलाचा वापर कमी करा आणि शक्यतो सेंद्रिय नैसर्गिक घटक वापरून तयार करण्यात आलेलं अन्न खा. नियमित फळं, फायबरयुक्त अन्न याचाही समावेश करा. स्टार्चयुक्त पदार्थ जसं की बटाटे, पापड, चकल्या, बिस्किट हे आपण डीप तेलामध्ये फ्राय करतो. या प्रक्रियेमध्ये आपल्या शरीरात देखील एक रसायन तयार होतं ज्यामुळेच कॅन्सर वाढू शकतो. त्यामुळे असे पदार्थ केवळ चवीने नव्हे तर काळजीपूर्वक खाणं आवश्यक आहे. शक्यतो पदार्थ वाफवून, शिजवून हेच खावे, जेणेकरून आपल्याला या आजारापासून दूर राहता येईल. लिव्हर हा शरीरातील महत्त्वाचा अवयव असून त्याच्यावर अनेक प्रक्रियांचं ओझं असतं. अतिमद्यपान, स्मोकिंग, प्रोसेस्ड फूड, साखर, तळलेले पदार्थ यांचा अतिरेक टाळा. दर 6 ते 12 महिन्यांनी आपण आरोग्य तपासणी करायला हवी, जेणेकरून या गंभीर आजारांचं आधीच निदान होऊ शकेल. लिव्हर कॅन्सरवरील उपचार अमेरिकन नॅशनल कॅन्सर इन्स्टिट्यूटच्या वेबसाईटवरील माहितीनुसार यकृताचा कॅन्सर झालेल्या लोकांसाठी अनेक प्रकारचे उपचार उपलब्ध आहेत. काही उपचार हे सध्या प्रचलित आहेत, तर काही उपचारांची क्लिनिकल ट्रायल सुरू आहे. त्यात नंबर 1 मॉनिटरिंग. तपासणी दरम्यान आढळलेल्या 1 सेंटीमीटरपेक्षा लहान जखमांची नियमितपणे देखरेख केली जाते. दर 3 महिन्यांनी फॉलोअप आवश्यक असतो. या काळात कोणताही उपचार केला जात नाही. फक्त रुग्णांच्या परिस्थितीत काही बदल झाला आहे का, म्हणजेच तब्येतीत काही चढ उतार आहेत का, हे पाहिलं जातं. बदल दिसले तरच उपचार सुरू होतात. नंबर 2 ऑपरेशन म्हणजेच शस्त्रक्रिया. आंशिक शस्त्रक्रियेमध्ये लिव्हरच्या ज्या भागात कॅन्सर आढळतो तेवढाच भाग काढून टाकला जातो, कारण लिव्हर शरीराचा असा अवयव आहे जो पुन्हा वाढू शकतो आणि आपलं कार्य सुरू ठेवू शकतो. लिव्हर ट्रान्सप्लांट म्हणजे यकृत प्रत्यारोपणामध्ये संपूर्ण लिव्हर काढून टाकलं जातं आणि दान केलेलं निरोगी लिव्हर शरीरात बसवलं जातं. जेव्हा कॅन्सर फक्त यकृतापुरता मर्यादित असतो तेव्हाच ते शक्य आहे. शिवाय दुसऱ्या व्यक्तीचं लिव्हर मिळवणं देखील सोपं नसतं. त्यानंतर एब्लेशन थेरपी. एब्लेशन थेरपीमध्ये कॅन्सरग्रस्त भाग काढून टाकला जातो किंवा नष्ट केला जातो. लिव्हर कॅन्सरसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या एब्लेशन थेरपीचा उपयोग केला जातो, याचाही फायदा आपल्याला होतो. तर अनेक अशा थेरपीज आहेत, अशा रुग्णांमध्ये त्या वापरल्या जातात. जे काही कारणं आहेत ट्यूमरसाठी ती शस्त्रक्रिया करून किंवा ही थेरपी करून वापरली जाते. या थेरपीमध्ये ट्यूमरकडे जाणारा रक्तप्रवाह थांबवणं किंवा कमी करणं असा समावेश असतो. तर या सगळ्या थेरपीचा फायदा देखील कॅन्सर पेशंटला होतो. यानंतर टार्गेटेड थेरपी. टार्गेटेड थेरपी हा उपचारांचा एक प्रकार आहे ज्यामध्ये विशिष्ट कॅन्सर पेशंटना लक्ष्य करून त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी औषधं किंवा इतर पदार्थांचा वापर केला जातो. यानंतर इम्युनोथेरपी. इम्युनोथेरपी हा एक असा उपचार आहे ज्यामध्ये कॅन्सरशी लढण्यासाठी व्यक्तीच्या रोगप्रतिकारक शक्तीचा वापर केला जातो. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी शरीरात नैसर्गिकरित्या तयार होणाऱ्या किंवा प्रयोगशाळेत तयार केलेल्या पदार्थांचा यात वापर केला जातो. सगळ्यात महत्त्वाचं जे तुम्ही ऐकलं असेल, रेडिएशन थेरपी.
रेडिएशन थेरपीत शरीरातील कॅन्सरग्रस्त भागावर उच्च ऊर्जा असलेल्या किरणांचा उत्सर्ग केला जातो. ही प्रक्रिया अनेक वेळा केली जाते. मात्र लिव्हर कॅन्सरवरील उपचार किती यशस्वी होईल हे मुख्यत्वे कॅन्सर कोणत्या टप्प्यावर आहे आणि तो शरीरातील कोणकोणत्या अवयवापर्यंत पसरलाय यावरतीच अवलंबून असतं. त्यामुळे कॅन्सर होऊ नये यासाठीच प्रत्येकाने काळजी घ्यायला हवी. अति तेलकट पदार्थ किंवा प्रोसेस्ड फूड, बाहेरील पदार्थ, हॉटेलमधील पदार्थ हे कशा पद्धतीने बनवले गेलेत याची आधी माहिती घ्या आणि मी तुम्हाला जी काही लक्षणं आणि कारणं सांगितलीत त्यानुसार तर ही पदार्थ बनवण्यात आलेले नाही आहेत ना, याची देखील माहिती घेणं अत्यंत आवश्यक आहे. कॅन्सर जर पहिल्याच टप्प्यात आपल्याला कळाला तर त्यावर उपचार करण्यासाठी वेगवेगळ्या थेरपी आणि वेगवेगळ्या उपचार पद्धती आहेत. मात्र अगदी शेवटच्या स्टेजला कॅन्सर कळाला तर त्यावर उपचार करणं हे तितकंच कठीण जातं. त्यामुळे प्रत्येकाने आपली काळजी घेतली पाहिजे आणि कोणालाही हा कॅन्सर आजार होणार नाही यासाठी नेमके कोणकोणते प्रयत्न करायला हवेत याबद्दलही आपण तितकंच जागरूक राहायला हवं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. लोकमत सखीच्या फेसबुक पेजला फॉलो करा, यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मनात कोणतेही विषय असतील आणि त्या विषयांवर जर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ हवे असेल तर ते टॉपिक्स देखील कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.